नमस्कार मित्रांनो, PARIKSHA MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संपूर्ण स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न पाहणार आहोत. तर चला मग चालू करू. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील साखर कारख कारखान्यांचा जिल्हा कोणता आहे? खालीलपैकी महाराष्ट्रातील साखर कारखान्यांचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? ऑप्शन आहेत अहमदनगर, कोल्हापूर, सांगली आणि इचलकरंजी. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, अहमदनगर. अहमदनगर हा जिल्हा महाराष्ट्रातील साखर कारखान्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. पुढचा प्रश्न, मराठी भाषेतील पहिला ग्रंथ खालीलपैकी कोणता आहे? ऑप्शन आहेत विवेक सिंधू, ऋग्वेद, ज्ञानेश्वरी, यजुर्वेद. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, विवेक सिंधू हा मराठी भाषेतील पहिला ग्रंथ आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात न सापडणारे खनिज कोणते आहे? खालीलपैकी महाराष्ट्रात न सापडणारे खनिज कोणते आहे? ऑप्शन आहेत सोने, तांबे, चांदी, लोखंड. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, सोने. महाराष्ट्रात न सापडणारे खनिज सोने आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणते ठिकाण चिकूसाठी प्रसिद्ध आहे? महाराष्ट्रातील कोणते ठिकाण चिकूसाठी प्रसिद्ध आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, घोलवड हे ठिकाण महाराष्ट्रातील चिकूंसाठी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न, त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो पाच नंबरचा, ताडोबा अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? ताडोबा अभयारण्य, ऑप्शन आहेत चंद्रपूर, सोलापूर, नागपूर, गडचिरोली. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ताडोबा अभयारण्य आहे. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात उंदराचे मंदिर आहे? उंदरांचे मंदिर कोणत्या राज्यात आहे भारतामधील? ऑप्शन आहेत राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, छत्तीसगड. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, राजस्थानमध्ये उंदरांचे मंदिर आहे. पुढचा प्रश्न, त्याच्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो भारत कशाची सर्वात जास्त निर्यात करतो? खालीलपैकी भारत कशाची सर्वात जास्त निर्यात करतो? ऑप्शन आहेत हिरे, चहा, पेट्रोल, तेल. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, हिरेंची सर्वात जास्त निर्यात भारत करतो. पुढचा प्रश्न आठ नंबरचा, मानवी शरीरातील किडनीचे वजन किती असते? मानवी शरीरातील किडनीचे वजन, ऑप्शन आहेत मित्रांनो दीडशे ग्राम, तीनशे ग्राम, पाचशे ग्राम, दोनशे ग्राम. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, दीडशे ग्राम. मानवी शरीरातील किडनीचे वजन दीडशे ग्राम असते. पुढचा प्रश्न, त्याच्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो नऊ नंबरचा, खालीलपैकी सर्वात प्रसिद्ध पर्यटन स्थळ कोणते आहे? खालीलपैकी सर्वात प्रसिद्ध पर्यटन स्थळ कोणते आहे? ऑप्शन तुमच्यासमोर आहेत महाबळेश्वर, ताडोबा, अजिंठा आणि गेटवे ऑफ इंडिया. तर यापैकी उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, गेटवे ऑफ इंडिया हे महा खाल पर्यटन स्थळ सर्वात प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. पुढचा प्रश्न दहा नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील नोटांवर गणपतीचे चित्र आहे? गणपतीचे चित्र खालीलपैकी कोणत्या देशातील नोटांवर आहे? ऑप्शन आहेत इंडोनेशिया, भूतान, नेपाळ आणि बांगलादेश. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, इंडोनेशिया. इंडोनेशिया देशातील नोटांवर गणपतीचे चित्र आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. असेच व्हिडिओ नवीन नवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.